अहो, मला सांगा की आता तुम्ही जिल्हाधिकारी यांची भेट घेतली, काय मागणी आहे, काय नाही?
मौजे लिंबे वडगाव, तालुका मंठा, जे पाटोदा साठवण तलावामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्यात आणि गावसुद्धा तिथं संपादित झाले, गावाचं पुनर्वसन झालं पाहिजे ह्या मागण्या अनेक वर्षापासून, अनेक दिवसापासून गरीब शेतकरी इथं करतात, परंतु तिच्यामध्ये दुजाभाव करण्यात आला आहे. आणि खरं तर स्थानिक प्रतिनिधींनी याच्यामध्ये राजकारण करून गोरगरिबावर अन्याय करण्याचं काम सुरू केलं. स्वतःचे नातेवाईक असतील, स्वतःचे सहकारी असतील, स्वतःचे मित्र असतील आणि त्यामध्ये जे आप-, प्रशासनाचे इरिगेशन विभागाचे जे अधिकारी आहेत यांनीसुद्धा नात्यागोत्यातील लोकांना तिथं त्या गावात जमिनी दाखवून त्या लोकांचे घरं शिफ्टिंगच्या नावाखाली सहान जागा दाखवून, सहान जागाची शिफ्टिंग कुठं होत नसती, परंतु सहान जागाच्या शिफ्टिंगच्या नावाखाली तीन तीन लाख रुपये त्या लोकांना देण्याचं काम केलं, जे त्या गावामधले मूळ रहिवासी नाहीत. आणि जे मूळ रहिवासी आहेत हे खरं तर यांच्यावर अन्याय झाला आहे, त्यां-, त्यांना कुठलाही त्या घरांचा मोबदला मिळाला नाही आणि त्यांच्यामध्ये खूप असे बोगसगिरी, खूप लोकांचे चुकीचे नावं त्या बाकीच्या शेजारच्या अनेक गावातील, म्हणजे माझ्या मते दोन अडीचशे ग-, नावं ते चुकीचे त्या यादीमध्ये बाहेरचे नावं तिथं त्या, त्या, त्याचीसुद्धा तपासणी झाली पाहिजे आणि त्या लोकांना मोबदला देण्याचं काम केले आणि गावातल्या मूळ लोकांना मोबदला देण्यापासून आजपर्यंतसुद्धा वंचित ठेवण्यात आले. यामध्ये अनियमितता त्या यादीमध्ये खूप मोठी अनियमितता आहे. यामध्ये आता जिल्हाधिकारी पांचाळ साहेबांशी चर्चा केली, त्यांनीसुद्धा यामध्ये मान्य केलं आहे की यामध्ये खूप मोठी तफावत आणि अनियमितता आणि त्या इरिगेशन विभागाच्या जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांच्या आशीर्वादानं आणि लोकप्रति प्रतिनिधीच्या इशाऱ्यानं हे गोरगरिबावर अठरा पगड जातीतील बारा बलुतेदार असतील, अठरा अलुतेदार असतील, खरं तर यामध्ये मराठा समाजात सुद्धा अनेक गरीब लोक आहेत. खरं तर गरीब लोकांचा कोणी वाली नाही. यामुळं माझ्याकडं दोन पाच सात दिवसापूर्वीसुद्धा ही मंडळी शेतकरी आले होते, यांची दखल घेऊन आज मुद्दाम आम्ही जिल्हाधिकारी पांचाळ साहेबांशी चर्चा केली आणि नक्कीच यामध्ये आता कोर्टातसुद्धा जाण्याची आम्हाला तयारी लागणार, ठेवावी लागणार आहे. आणि पांचाळ साहेबसुद्धा म्हणले याच्यात सखोल चौकशी करून जे दोषी अधिकारी असतील यांच्यावर आम्ही कारवाई करू. आणि खरं तर अधिकाऱ्यांचे जे नातेवाईक आणि मित्र त्या यादीमध्ये जर आढळले तर त्या अधिकाऱ्यांना निलंबित करतीलच, परंतु त्यांच्या नातेवाईकून जे दिलेली पैसे आहेत हे पूर्ण वसूल करण्याचं काम प्रशासनाकडे आता आम्ही सुचवलं आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा या गोष्टीला अनुमोदन दिलेलं आहे.